येता का चहा घ्यायला? वही विश मांगो जो पुरी हो सकती.
पूरी हो सकती.
हाँ.
आज महिला दिन आहे, पण आज महिलांना सुट्टी नाही.
सुट्टी काय नाही रे बाबा.
हे बघा भावांनो, मस्त
आपला फराळाचा मेनू रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आज हा अतिशय असा स्पेशल दिवस आहे, कारण आज जागतिक महिला दिवस पण आहे आणि आजच म्हणजे आपल्या शंभू महादेवाची महाशिवरात्री जी आहे नाही का, आज महाशिवरात्री पण आहे. कारण आज असे म्हणजे दोन्ही दिवस असे एकदम मस्त एकाच दिवशी आलेले आहेत नाही का, महाशिवरात्री आणि महिला दिवस. त्यामुळे आज महिला दिनाचं असं काही स्पेशल असं काही सेलिब्रेशन होऊ शकत नाही, कारण आज महाशिवरात्री असल्यामुळे सगळ्यांना एकादशी आहे आणि मस्तपैकी सगळ्यांना आता फराळ वगैरे आज करायचा आहे. आणि आपल्या घरातली जी आदिशक्ती आहे तीच आपल्याला आज फराळ वगैरे सर्व करून देणार आहे, पण त्याच्यामध्ये मदत मी आज करणार आहे मित्रांनो, नाही का. आणि महिला दिवस असल्यामुळे आज सगळ्या ज्या महिला आहेत मा पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये आलेल्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या फॅमिलीमधील सर्व महिला, या सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो.
हो.
अं? तुमच्या घरी तुम्हाला मस्तपैकी काहीतरी आज करून खाऊ घालो सगळे <laughs> नाही का, सेलिब्रेशन हो.
हा, सेलिब्रेशन हो.
आणि आज आता मी पण मस्तपैकी चहा बनवून आज देणार आहे बायकोला महिला दिनाचा, नाही का, कारण आज बाकी तर काही करू शकणार नाही सकाळी सकाळी. तर आता चहा इथं मस्तपैकी मांडलेला आहे आणि आता मी मस्तपैकी माझ्या हाताने बनवलेला चहा आज बायको.
हे बघा, सकाळी सकाळी आता चहा बनवणं चालू आहे.
येता का चहा घ्यायला?
बघा कोण कोण जवळ आहेत त्यांनी लवकरात लवकर या.
लवकरात लवकर या, आज स्पेशल चहा आहे.
हा, आज स्पेशल चहा आजच फक्त मिळणार आहे आणि फक्त फक्त महिलांना मिळणार आहे बरं का.
हा, आजच मिळणार आहे, डबल नाही. हो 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 नाही, आता मी बनवलं तर मी पण घेणार आहे बनवणाऱ्या माणसाला. हा, आता चहाची प्रोसेस सुरू झालेली आहे.
माझ्या आयुष्यात येणाऱ्या सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्ही सर्व सर्वच महिला बरं का, खूप छान तुमचा दिवस सेलिब्रेट करा आणि असाच चहा वगैरे करून घ्या.
हा, ज्यांच्याकडे अशी सुविधा आहे,
ज्यांच्याकडे सुविधा उपलब्ध आहे त्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा.
हम्म. हा, ज्यांच्याकडे सुविधा उपलब्ध नाही त्यांनी त्यांचे भाऊ बहीण यांच्याकडून तयार करून घ्या.
हा, हे बघ,
बनत आहे हो, जरा वेळ लागतो. कंटिन्यू नाही बनवत ना आपण, कधी कधीच बनवतो. असे स्पेशल दिवस आले ना की चहा वगैरे बनवतो आपण.
चहा वगैरे बनवतो बरं का आपण. हा.
कधी कधी खिचडी पण बनवून खाऊ घालतो.
बापरे, कधी खूप दिवसांनी.
हां, तर आता उद्या बघू आपण आता काय करता येईल ते.
हे बघा, चहा आलेला आहे. हा चला
हा बघा चहा घ्या, घ्या मॅडम चहा घ्या आणि सांगा कसा झालाय.
बसा. ठीक आहे. हम्म, छान झालाय.
छान झाला
असंच असंच रोज करून एक वेळा चहा देत जा.
हो का?
हम्म.
अशा विश रोज रोज चहा पूर्ण होत नसतात. वही विश मांगो जो पुरी हो सकती.
पुरी हो सकती है.
हां,
ओके, जाऊ द्या मग, असंच कधीतरी देत जा. छान वाटत, छान वाटत जाईल मला पण.
संडेला देत जाईल. हां, संडेला. Every Sunday I will make tea for you. Okay.
Okay.
तर भावांनो, आता मस्तपैकी आपण नाही का महाशिवरात्रीची महादेवाची पूजा वगैरे सर्व केलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर मग आता अजूनपर्यंत तरी आपण आज काहीच खाल्लेलं नाही मित्रांनो, म्हणजे चहा वगैरेच घेतला होता.
हो, उपवास उपवास आहे असं वाटायला पाहिजे.
हां म्हणजे हां एकादशी आहे, एकादशी वाटली पाहिजे असा आमचं सकाळपासून निश्चय होता रात्री, तर त्याप्रमाणे आम्ही सर्व केलेलं आहे. आणि आता मस्तपैकी फराळाची मित्रांनो तयारी सुरू केलेली आहे.
तयारी चालू आहे.
आणि सुरुवातीला काय केलेलं आहे, इथे आलू आलू बॉईल करून, म्हणजे बॉईल नाही उकडायला टाकले होते, बॉईल हा इंग्लिश शब्द झाला.
बॉईल करून घेतलेले. हो, आलू उकडून घेतलेले आहेत.
हं. आलू उकडून घेतलेले आहेत मस्तपैकी. काल आम्हीच
रताळे
रताळे आणले होते, रताळे पण मस्त उकडून घेतलेले आहेत.
ते पण ते पण हा.
आणि आता तिची तयारी झालेली आहे. मी तो थोडं थोडं तुम्हाला दाखवतो काय काय करतोय आपण, नाही का. तर बघा मित्रांनो, साबुदाणा वडे तयार होत आहेत आणि ते तेलामध्ये फ्राय व्हायला गेलेले आहेत. बघा दोन आता टाकलेत मस्तपैकी. इकडं सुरू आहे साबुदाणा वडा, नाही का. आज महिला दिन आहे, पण आज महिलांना सुट्टी नाही <laughs> कारण आज हे कसं आहे, साबुदाणा वडा हे सगळ्या गोष्टी काय आपल्याला येत नाहीत मित्रांनो, त्यामुळं येत असतं तर केल्या बी असत्या म्हणा, पण येतच नाही आपल्याला.
सुट्टी काय नाही रे बाबा.
त्यामुळे आज मग आता बायकोकडूनच करून घेऊन आपल्याला खायचं आहे, नाही का. तर उद्या बघू आपण, उद्या काहीतरी स्पेशल काहीतरी बनवू आता, म्हणजे महिला दिनाच्या संदर्भात, नाही का. कुछ तो इनको खिलाएंगे अपने हाथ से बना के, नहीं क्या. आता साबुदाणा वडे मस्तपैकी फ्राय होत आहेत. हे बघा भावांनो, मस्तपैकी आपले साबुदाणा वडा एकदम फ्राय होत आहेत. आणि क्रेडिट गोज टू
साबुदाणा वडा पोहतय पोहतय.
होत आहे तळ्यात, क्रेडिट गोज टू हर. हे बघा मस्त मस्त तयार होत आहे. आता बघा मस्तपैकी नाही का साबुदाणा वडा कसा तेलामध्ये पोहायला जातोय. गेला एक नंबर, हा दुसरा नंबर, आणि आता जाणार आहे थर्ड नंबर, हा गेला तिसरा. बघा कसे पोहत आहेत. तर मित्रांनो बघा मस्तपैकी आज महाशिवरात्रीचा दिवशी मस्तपैकी हा आपला फराळाचा मेनू रेडी झालेला आहे. मग असेच तुम्हाला दाखवलेले आहे आपण साबुदाणा वड्या बनवलेल्या आहेत मस्तपैकी, साबुदाण्याच्या पापोड्या, केळी आहे, रताळी पण आपण मस्तपैकी आता हे करून त्याचं पण एक मस्त वाटीमध्ये ठेवलं. आणि हे दही, दही खास स्पेशल जाऊन मी आणलं होतं आज मस्तपैकी, मलाई दही आहे. आता पूर्ण आपलं फराळाचं ताट सजलेलं आहे मस्तपैकी सर्व. आता मी आता मस्त खाणार आहे मित्रांनो. तर चला मग तुम्हाला नंतर भेटतो मी आता. तर मित्रांनो आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही इथे जवळ मंदिर आहे दर्शनाला चाललो आहे मित्रांनो, नाही का, जवळच आहे घराच्या, रोड क्रॉस केला का मंदिर आहे तिथे. आता आम्ही बम बम भोले दर्शन घ्यायला चाललो आहे मित्रांनो. तिघजण नाही का, जवळ असल्यामुळे आम्ही मग जस्ट पायी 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 आता निघालो आहे. तर मंदिरात पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला
वेंकट सुनई सुभाव तोड़ फिर सही बज रहा है।
हे बघा मित्रांनो, आलोय आपण इथे मंदिरामध्ये नाही का.
बालक बोले बदौ नहीं तो ही, केवल मुनि चढ़े जानहि मोही।
हे बघा खूप सुंदर अशी मूर्ती इथं आहे महादेवाची.
बाल ब्रह्मचर्य कोही, विश्व विजेत छत्र कुल दोही। ए रामा बाल भुजबल भूमि भूप विनगीने, विपुल बाल मही देव ही दीने। सहस बाहु भुज छेद निहारा, परसु बिलोकी महीप कुमारा। मातु पितहि जनि लोकी अनुचित रहो, समहु महामुनि धीर। सुनी सरोज भृगवंश मुनि, कह गए मुनि सुजस तुम्हारा, कहिए सत को मर नहीं पारा। आपने मोह महापड़ करनी, बार अनेक भांति बहु बरनी। देख ना पावो शोक, सुर समार करनी करही, कही भजना वही आप। विद्यमान रज पाए रिपो, काय कथा प्रताप। श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम। राजा राम पतित पावन सीताराम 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 भज प्यारे तू सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। मंगल भवन मंगल हारी हे तुम तो काले हक जन। मंगल भवन मंगल भगवन रूप
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपलं अं, महा- महादेवाचं दर्शन झालेलं आहे. इथे जवळच आपलं हनुमान मंदिर होतं, तिथं आम्ही गेलो होतो आणि अं, दर्शन वगैरे मस्तपैकी छान झालेलं आहे आता. आणि आजच्या दिवसभराचं नाही का महाशिवरात्रीचं आपण जे काही घरी साजरं केलं, सगळ्या गोष्टी आपण आजच्या ब्लॉगमध्ये सांगितलेल्या आहेत तुम्हा सर्वांना. तर आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया मित्रांनो. आणि अं, महिला दिना स्पेशल जो आपला ब्लॉग आहे तो आपला उद्या साजरा करूया आपण.
आणि हा.
अं, तर चला मित्रांनो, मग आजचा ब्लॉग आपण इथे एंड करतोय. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कॉमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कॉमेंट्स आम्हाला मिळाल्या तर आम्ही अजून चांगल्या पद्धतीनं व्हिडिओज शूट करण्याचा आणि चांगला कंटेंट क्रिएट करण्याचा आमचा प्रयत्न राहील मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.